आपल्याला हरभरा पिकामध्ये मजूर टंचाईवर मात करायची असेल तर आपल्याला यांत्रिकीकरणास उपयुक्त असणाऱ्या वाणाची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. तर अशी कुठली वाणं आहेत ज्यामध्ये फुले विक्रम आहे, नंतर परभणी चना 16 आहे, RVG 202 आहे, RVG 203 आहे, RVG 204 अशी वाणं जी काय आहेत ती यंत्राद्वारे कापणीस उपयुक्त आहेत, कारण ती उभट वाढतात आणि घाटे धारणा साधारणतः 2 ते 3 इंचापासून जमिनीपासून वरतून होतं. त्यामुळं अशी वाणाची जर उपलब्धता आपण Krishi Vigyan Kendra Sagroli मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये करून देणार आहोत, ज्यामुळे आपल्याला मजुराच्या उपलब्धतेवर किंवा मजूर टंचाईवर मोठ्या प्रमाणामध्ये मात करता येईल आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये साधारणतः 1 एकरमध्ये ह्या वाणाच्या लागवडीला कापणीला साधारणतः आपल्याला 2200 ते 2500 रुपये खर्च येत आहे आणि मजुराद्वारे केली तर आपल्याला 5700 ते 6000 रुपये खर्च येत आहे, ज्यामध्ये आपल्याला यंत्राद्वारे जर कापणी करणाऱ्या वाणाची लागवड केली तर आपल्याला 3500 रुपये आपल्या शेतकऱ्यांची बचत होणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यंत्राद्वारे उपयुक्त असणाऱ्या वाणाची लागवड भविष्यामध्ये करावी, जेणेकरून आपल्याला मजूर टंचाईवर मात करता येईल.